Mummy daily रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ढोबळी मिरची शिमला मिरचीची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे बारीक चिरलेली Shimla Mirch, हळद, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, गोडा मसाला, धने पावडर, मीठ, शेंगदाण्याचा कूट, जिरं, मोहरी, आलं लसूण पेस्ट. कढईमध्ये तेल घेऊन जिरं मोहरी टाकून घ्यायचे, आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची, शिमला मिरची टाकायची, 1 चमचा हळद, 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गोडा मसाला टाकला, 1 चमचा धने पावडर, 0.75 चमचा मीठ टाकून घ्यायचं, पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर कढईवर 5 मिनिटं झाकण ठेवायचं. शिमला मिरची आपली झालेली आहे. आता त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालूया. शेंगदाण्याचा कूट घालून भाजी चांगली परतून घ्यायची. शिमला मिरची भाजी आपली तयार आहे. अशाच काही रेसिपी पाहण्यासाठी फॉलो करा mummy daily recipes. Thank you, bye bye.